इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक कुंदे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती अशी की पाथर्डी गाव नाशिक इथं घरफोडी करणारे इसम हे सोनगाव तसंच सायखेडा निफाड इथले आहेत. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी सापळा रचून 4 संशयितांना अटक केली आहे. वरील गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनगाव निफाड सायखेडा, किरण बाळासाहेब मुरादे, व्यवसाय शेती, राहणार सोनगाव सायखेडा, आदित्य अरुण गावले, राहणार सोनगाव सायखेडा निफाड, तुषार अशोक गरुड व 21 वर्ष, व्यवसाय शिक्षण, राहणार शिवसाई हॉटेलजवळ शेवगा रोड सायखेडा निफाड असं आहे. आरोपींकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले सुमारे 9 तोळे वजनाची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसंच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, सौरभ माळी, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासुंदे, चंद्रभान पाटील यांनी केली.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण 12-12.5 तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक PSI, police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या DB टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील 4 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, राहणार सोनेगाव सायखेडा, सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड, वय 21 वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले, वय 24 वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण 9 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.